भारतातील मंदिरं ही केवळ दगडविटांचे बांधकाम नसून त्यामागे खोल धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अर्थ दडलेला असतो. काही मंदिरे आजही सुस्थितीत लोकांच्या श्रद्धेचे केंद्र आहेत, तर काही भग्नावस्थेत आपल्याला इतिहासाची आठवण करून देतात. प्रत्येक मंदिराची रचना, मूर्ती आणि परिसरामध्ये एक गूढता जाणवते, जी भक्तांच्या मनाला आपल्याकडे आकर्षित करते. अशाच एका दुर्गम भागात, जिथे मानवी वावर फार कमी आहे, तिथे उभारले गेले आहे विशेष मंदिर. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण आधीपासूनच गूढ वाटतं आणि त्यातही येथे स्थापित करण्यात आलेली गणपतीची त्रिमुख मूर्ती हे वैशिष्ट्य भक्तांना अचंबित करून सोडते. ही मूर्ती गणपतीच्या 32 अवतारांपैकी 28व्या अवताराचे प्रतीक आहे. त्रिमुख अवताराचं स्वरूप हे भूत, वर्तमान आणि भविष्य यांचं प्रतीक म्हणून मांडलेलं आहे. भूतकाळामध्ये विष्णूंचे 9 अवतार आपल्याला आठवले जातात. भविष्यकाळाचा विचार केला तर विष्णूंचा 10वा म्हणजे कल्की अवतार होणार आहे, अशी धार्मिक ग्रंथातील स्पष्ट उल्लेख आहेत. आणि वर्तमान काळाचे दर्शन हे पाण्यातील प्रतिबिंबातून अनुभवायला मिळते, अशी संकल्पना या मंदिरात मांडली आहे. या मंदिरामध्ये धार्मिक ग्रंथातील उल्लेख, आध्यात्मिक प्रतीकं आणि काही काल्पनिक कल्पना यांचा सुंदर संगम साधला आहे. श्रद्धा, परिश्रम आणि भक्तिभाव यांच्या जोरावर हे मंदिर उभारण्यात आले असून ते केवळ एक धार्मिक ठिकाण नसून गूढ आणि अद्वितीय अनुभव देणारं स्थान आहे. या पवित्र आणि अनोख्या मंदिराला भेट दिल्यास भक्तांना गणपतीच्या त्रिमुख स्वरूपाचं दर्शन घेता येईल. हे दर्शन केवळ डोळ्यांनी नाही, तर मनाने आणि श्रद्धेने अनुभवण्यासारखं आहे. स्थानिक तरुणांच्या मेहनतीमुळे साकार झालेलं हे मंदिर भक्तांसाठी एक आध्यात्मिक यात्रेचा केंद्र ठरणार आहे. म्हणूनच या अनोख्या उपक्रमाला भेट द्या, त्यामागील भक्तिभाव समजून घ्या आणि आपल्या उपस्थितीने या प्रयत्नांना प्रोत्साहन द्या, हीच अपेक्षा आहे.